पिंट्याचा अं, त्याच्या ऑफिसवरून याचा टाईम झाला, येऊनच राहिला असं नाता तो अं, आला ना तर मग मी त्याच्याशी बोलतोच म्हटलं नलिनीच्या बाबतीत। लयच झालं ना म्हटलं ह्या नलिनीचं, लयच झालं। काय करू मी, काय करू आणि काय नाही, मला काही समजून नाही राहिलं।
अहो मंदा, कायचा विचार करू राहिली एवढा? काय झालं?
अहो आले का तुम्ही? कशाचा नाही हो, कशाचा विचार करणार आहे, हेच आपल्या घरातला।
म्हणजे तू नंदनीचा विचार करून राहिली आहे ना?
नाही तर काय, तिचाच विचार आहे आता, दिवसही तिचाच विचार आहे आणि रात्री तिचाच विचार आहे, काही समजून नाही राहिलं मला।
मग काय चालू आहे तुझ्या दिमागात?
अहो अं, मी म्हणतो अं, पिंट्याले म्हणून पाहतो म्हणतो नलिनीच्या बाऱ्यात, अं, काही म्हणन ना तो नलिनीले, अं, कशी करून राहिली ते, अं, नुसती भांडून राहिली ना। हा आता जवई गिवई येईन घरी तर असं चांगलं आहे का मग घरी निरे भांडणं भांडणं आणि कामधंद्याची ना कायची कामही करायला लावतो तिला थोडेसे, अं, म्हणतो त्याच्या कानावर टाकतो का नाही जास्त तर थोडासा तर हातभार लावायला लाग मले।
पहा बा मग काय करता तर तुम्ही दोघी सासा सुना. आपलं काय आहे, आपल्याला बस अं, दोन टाईम जेवण भेटलं तेच बरं.
बरोबर आहे ना, तुमचं काय आहे, घरात तर मले राहा लागते, मले कामं करा लागते, मले सारे सोबत अं, बोला लागते, मलाच गरज आहे ना, तुम्हाला कायची गरज आहे?
अहो मंदा, तसं नाही आहे. अं, मला चांगलं वाटेन काय तिला बोलणं, तू सांग. म्हणन सासरेही बोलते म्हणन मले, म्हणन सासरेही सांगते म्हणन. आणि तुला माहीत आहे तिचा स्वभाव, आता इतक्या दिवसापासून ते आपल्यासोबत आहे, तुला माहीत नाही काय तिचा स्वभाव कसा आहे तर? आणि काही वाईट गीट बोलून दिलं मले तर चांगलं वाटेन काय मग? अं, तुला तर माहीत आहे लय मुजोर आहे म्हणून.
हा ना, ते बरोबर बोलता तुम्ही। आता तुम्ही म्हटलं तर म्हणून सासरा बाय मागं लागला म्हणून एकाचे दोन तर लावतेच मग ते।
तू जास्त टेन्शन नको घेऊ. तो पिंट्या आला म्हणजे त्याला सांग, त्याच्या कानावर गोष्ट टाक, काय म्हणते तर. जर नाही काही जमलं तर मग मी बोलन पिंट्याले, तिले नाही बोलत, पिंट्याले बोलन मी.
बरं पहा मग तुम्ही, अं, मी आला म्हणजे पिंट्या त्याच्यासोबत आज बोलतोच, आज अं, काय आहे ते सांगून दे म्हणून मला म्हणून।
बरं काय आहे तर कर, आम्ही जातो आराम करतो थोडासा.
आता पाहतो पिंट्याची वाट, केव्हा येते आणि केव्हा नाही, तर वेळ तर झाला तसा। असं असं होय मग, हा माझ्या नवऱ्याच्या कानं भरायची प्लॅनिंग सुरू आहे म्हटलं। हा माझ्या नवऱ्यात मयात फूट टाकून राहिली हे, लय बदमाश आहे माझी सासू। बरं झालं मी सगळं ऐकून घेतलं यायचं, हा नाही तर हे तर माझ्या जिंदगीत म्हटलं झैरच घुलून राहिले होते। हा कशी माझ्या नवऱ्याला बोलते ना हे तर पाहतो ना मी। हा माझ्या नवरा आला म्हणजे घेऊनच चालली जाते त्याले अंदर। हा राहते हे मग वाट पाहत। हा लयच हुशार दिसून राहिली हे माझी सासू, हा वज्जरच बदमाश आहे।
आला काय पिंट्या कामावरून? ये बस बरं, ये बरं इथं, ये बस इथं, मी तुझ्यासाठी पाणी आणतो आणि काय मला तुझ्यासोबत बोलायचंही आहे। हां ये बरं मग इकडे।
बरं आई, आण तू पाणी आण, अं, मी बसतो इथंच बसतो।
भल्ली बदमाश आहे माझी सासू। हा पाणी पाणी पाजून पाजून म्हटलं माझ्या वरात भडकवान म्हटलं, पाणी पाजता पाजता भडकवाले। हां पाहतो मी, हां कशी कशी नेऊ कशी नेऊ माझ्या नवऱ्याला इथून। हां पाहतो आता, हाकाच मारतो मी। तू बस इथं, मी आत्ताच येतो पाणी घेऊन। अहो
काय झालं नंदिनी, अं, काय म्हणून राहिली?
मी काय म्हणतो, तुम्ही आता दिवसभरापासून ऑफिसला गेले होते ना, थकून गेले असाल, तुम्ही असं करा थोडेसे आराम करून घ्या आपल्या रूममध्ये, मग बोलून घ्या आईसोबत।
अहो मी तिकडेच येऊन राहिलो होतो. आई म्हणे का मी इथंच आणून देतो म्हणे पाणी म्हणे, आणि बोलायचंही आहे म्हणे, हा तर म्हणून मी थांबून गेलो.
पाणी काय मी घेऊन येतो ना पाणी। आईले कायले परेशान करता तुम्ही, मी घेऊन येतो पाणी, तुम्ही चला बरं रूममध्ये आराम करा बरं, चला लवकर लवकर।
बरं बाबा चल चल रूममध्ये चल बरं. आई अं, मी ना नंतर बोलतो, नाही तर चल ना रूममध्ये, तू बोलून घे ना माझ्यासोबत, काय बोलून राहिली होती तर.
आता मी काय बोलणार आहे, आता मग काही गरज आहे काय बोलायची? हा तुले म्हटलं दोन मिनिटं इथं बस म्हटलं, मी पाणी आणून देतो तुझ्यासोबत बोलतोय, पण तू तू तर बायकोनं म्हटलं का चालला तिच्या मागं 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 मागं। हा मायची तर काही तुला फिकरच नाही आहे। अहो सासूबाई मी त्यांची कदर करते, थकून आले ते दिवसभरापासून काम करून, म्हणून म्हटलं त्याला आराम करा म्हटलं। आता तुम्ही म्हणून राहिले का बसा इथं, तर मग मी काय करणार आहे? हा मला कदर आहे माझ्या नवऱ्याची।
पाय बरं आई, अं, किती चांगली बोलते ते माझ्यासोबत, तिला किती कदर आहे मैवाली. हां अं, तू अशीच बोलतो बोलाले, हां नाचुकल्या पाण्यासाठी एवढी करतो तू. हां तू आणून देजो मला पाणी, मी पिऊन घेईन म्हटलं रूममध्ये. हां तिचं ते पाणी आणून देईन मला, तिचं पाणी पिऊन घेईन, मग तू या पिऊन घेईन, बस मग तू तुझ्या मनाला शांती होईन ना.
हो रे बाबू हो, अशी शांती होईल ना माझ्या मनाले, अशी शांती होईल. ह्या शांती भेटासाठीच तर मी तुला ह्या दुनियेत आणलं होतं। हा पैदा केलं तर तुला अशी शांती पाहिजे होती ना मले, अशीच पाहिजे होती।
हे पाय आई, जास्त नको बोलू बरं तू, जाऊ दे, मी तसंच तर लय दिवसभरापासून काम करू करू थकून गेलो, जाऊ दे बरं मला, जाऊ दे, आराम करतो आता मी.
असं पोरग असं पोरग देव कोणालाही नाही देव। आईची आईची एक गोष्ट ऐकत नाही। लग्न झालं म्हणून काय झालं, त्याला त्याला आईची काहीच फिकर नाही। घरातली कामे पूर्ण मी करतो, पण त्याला आईची काहीच कदर नाही। त्या बायकोच्याच मागं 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 राहते तो। आता ते किरण म्हणते त्याला समजाव म्हणते, पण तो सारखा सुद्धा बोलायलाच तयार नाही, तर मी कशी समजवू त्याले?
आपल्या नशिबात ना पोराचं सुख आहे ना सुनेचं सुख आहे, कोणाचं सुख नाही। अहो हे घ्या पाणी घ्या, पाणी प्या तुम्ही, थकून आले असाल ना।
किरण, तू किती काळजी घेते हा, किती काळजी घेतो मी, लयच घेतो ना हा. पाणी जेवण सगळं म्हटलं बरोबर देतो तू, आणि तुला माझ्या घरात काहीच प्रेम नाही भेटून राहिलं.
जाऊ द्या हो, काही नाही होत आता, काय आहे बोलतच असते वयानुसार। काय करणार आहे आता, आता तुम्ही चालले जाता ऑफिसले। आणि आई म्हटलं,
आई आईनं काय म्हटलं सांग ना.
अहो आई मला खूप त्रास देते।
त्रास देते का बरं, काय झालं?
अहो मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मला ब्युटी पार्लरला जायचं आहे म्हणून।
हां मग काय झालं, आईनं जाऊन नाही दिलं काय?
नाही नाही आईने काही नाही म्हटलं, पण तुम्हाला तर माहीत आहे ना मी पंधरा दिवसापासून तुम्हाला पैसे मागत होती, पण ते तुमच्याकडून जमले नव्हते। मग तुम्ही मला आज पैसे दिले तर मी माझ्या नखांना मॅनिक्युअर पॅडिक्युअर करून आली। बघा बरं माझे नखं, आणि तुम्ही सांगा एवढे चांगले नखं मी करून आली आणि माझे दोन तीन कपडे होते, आई बाळाचे कपडे धुत होती, मी म्हटलं तुम्ही बाळाचे कपडे तर धुवूनच राहिले ना, तर माझे दोन तीन कपडे टाकून द्या म्हटलं पाण्यातून काढून म्हटलं। तर आईने काय भांडायलाच लागली माझ्यासोबत। आणि ते नाही काय आपल्या शे इकडे आली म्हणते ते पोरगी म्हणते सासरे होऊन म्हणते माहेरी, तर ते पोरी आली ते किरण ताईला भेटाले, तर म्हटलं तिच्यासमोरच काहीची काही बोलून राहिले आई मले, माझ्या आईवर माझ्या बाबावर काहीची काहीच बोलून राहिले। म्हटलं तेवढं ऐकलं म्हटलं मी, म्हटलं भले भांडून राहिले होते म्हटलं आज म्हटलं।
आई अशी काऊन करून राहिली काय माहीत. अं, पहिले तर अशी नाही करे, अं, आता तर बघ फक्त भांडूनच भांडून राहिली तुझ्यासोबत. पण आई अशी नव्हती ना.
मग तुम्हाला काय वाटते मीच भांडतो का आईसोबत? मी खोटं बोलून राहिली का तुमच्याशी?
अरे नाही नाही, तुझ्यावर तर खूप विश्वास आहे म्हटलं, एवढा विश्वास आहे म्हटलं का स्वतःवरही नाही आहे, एवढा विश्वास आहे म्हटलं तुझ्यावर म्हटलं. पण अं, आई अशी नव्हती ना. अं, आईसोबत बोला लागन.
काही बोलू गेलू नका, जाऊ द्या मग पाहू। आता तुम्ही आराम करा, वेळ भेटेल तर जा जा तिकडे, नाही तर मी जेवणही म्हटलं तुमच्या रूममध्येच आणून देईन म्हटलं। मी जातो लवकर लवकर स्वयंपाक करतो आणि तुमच्यासाठी जेवण घेऊन येतो।
बरं बरं, अं, कर मग जाय जेवण अं, स्वयंपाक कर. अं, आईले मदत करू लाग, आई थकून जाते ना. अं, दिवसभर ताईचं ताई आहे, ताईचं बाळ आहे, कामं आहे घरातले, तेही थकून जाते.
काम आहे घरातले? तुम्हाला काय वाटते मी आईला काम करू देतो काय? पूर्ण स्वयंपाक भांडी कपडे सगळं तर मीच धुतो म्हटलं। हां फक्त ताईचं आणि बाळाचं करते आई, सगळं घरातले कामं मीच तर करतो।
अहो हा हो माझी बायको, माझी बायको लय चांगली आहे म्हटलं, लय गुणवान बायको आणली ना म्या, म्हणून तर म्या तुला पसंत केलं म्हटलं, लय चांगली आहे ना तू.
इश्श काही पण बोलता तुम्ही। बरं येते मी। हा.
किती गुणवान बायको भेटली मले, लयच गुणवान आहे म्हटलं। मग आई एवढं त्रास देते तिले तरी ते काहीच बोलत नाही, भांडत नाही। मग आईच भांडते तिच्यासोबत। हा एवढं असूनही म्हटलं काम करायला जाते ते, पुन्हा घराचं काम करते। अशी बायको सगळेले नाही भेटत, लय नशीबवान असते त्यालाच भेटत असते अशी बायको। मग नंदनी लयच चांगली आहे, लयच चांगली आहे म्हटलं, लयच चांगली आहे।
आता आपली परिस्थिती कोणाला सांगू? किरण म्हणते का तू म्हणते दादासोबत बोल, आणि दादा दादा तर इथं कोणती गोष्ट ऐकायला तयार नाही आहे, त्याला तर फक्त मीच वाईट वाटतो। आ असा कसा जादू केला तिनं दादावर तर काय माहीत, दादा तर काही ऐकूनच नाही राहिला। आई आई काहून काय झालं आता? हा काही कामगिम पडलं काय? दोन मिनटं म्हटलं माझ्यासोबत माझ्या पोरासोबत बोलून राहिली होती मी, तर बोलून नाही दिलं मला, घेऊन चालली गेली त्याले। हा जसं काही त्या त्याले खरुतूनच घेतलं। हे बाई, मी तुमच्यासोबत चांगल्याने बोलायला आली होती, तुमच्यासोबत भांडायला थोडी आली होती मी। हा ते घरातच आहे म्हटलं, त्याला माहीत पडलं ना तर अजून म्हटलं त्याला परेशानी होईल म्हटलं। हा तुम्ही भांडू नका म्हटलं माझ्यासोबत। हा तेही बरोबर आहे ना, त्याला तर मी मीच वाईट वाटतो, मीच वाईट आहे ना, मीच भांडतो ना, तू तर लय चांगली आहे। आई जाऊ द्या, तुम्ही अशा जास्तीच्या गोष्टी करता। मी तुम्हाला सांगायला आली होती का तुम्ही स्वयंपाक काय करू राहिला संध्याकाळी? स्वयंपाक? अहो स्वयंपाक मीच करू का मायमाचे, तुम्ही करत काय? अहो आई, तुमच्या पोराले म्हटलं तुमच्या हातचा स्वयंपाक चांगला वाटते, माझ्या हातचं खात नाही म्हटलं ते, त्याला आवडत नाही माझ्या हातचं, म्हणून तर मी तुम्हाला म्हणतो स्वयंपाक करायला, नाही तर मग मी नाही केला असता काय स्वयंपाक? अहो बिचारे ते एक दिवस स्वयंपाक नाही केला, जेव्हापासून तुझं लग्न झालं तर त्याला आवडते का नाही आवडत हे कसं माहीत झालं त्याले? अहो आई, लहानपणापासून ते तुमच्या हातातच जेवून राहिले ना, तर तुमच्या हाताची चव लागली ना म्हटलं त्याच्या तोंडाले। आता म्हटलं दुसरी चव त्याच्या तोंडाला लागायला वेळ लागन। मग तुम्ही कायचा स्वयंपाक करून राहिला सांगा ना, मी त्याला सांगतो मग आई हे हे करून राहिली म्हणून। सांगा आता सुनी ना मला विचारायला पाहिजे का मी सुनेला विचारायला पाहिजे का बाई तू कायचा स्वयंपाक करतो म्हणून, कायची भाजी करतो म्हणून? हा इथं सारं उलटच चालून राहिलं म्हटलं, आणि आपल्याला कोणाला बोलताही येत नाही, पोरगं आपली ऐकत नाही आणि सून काही आपल्याला समजत नाही। हा तो माणूस आपलाच लावते, ते पोरगी म्हणते का पोरासोबत बोल, आणि हे सून मायावरच हुकम टाकते। सांगा आता मी करू तर काय करू? लय विचार आहे या जमान्यात, सासूलाही जगाचा विचार आहे म्हटलं आणि साऱ्या गोष्टीचा विचार आहे। असे व्हिडिओ बनवतो बा आम्ही। तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगली कमेंट करा। जो चांगली कमेंट कराल आम्ही त्याचं नाव घेऊ आमच्या व्हिडिओमध्ये, आणि वाटल्यास आमचा व्हिडिओ शेअर करा।